नमस्कार सगळ्यांना, कसं आहे सगळेजण मजेत आहात ना? तर सकाळी सकाळी आमच्याकडं खूप थंडी आहे. तर आता 6:30 वाजलेले आहेत आणि मी उठलेली आहे. मी लवकर जास्त उठत नाही, 5 वगैरे इतक्या वाजता उठत नाही, कारण माझ्याच मागं स्वराज उठतो म्हणून. थोडा <laughs> माझा टॉन्सिलचा त्रास परत चालू झालेला आहे आणि तोंडामध्ये फोडसुद्धा आहे. जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, थोडी तब्येत बरी नाही आहे, पण असो, नवीन दिवसाची नवीन सुरुवात सगळ्यांनाच. कसे आहात नक्कीच सांगाल.
तर सकाळी सकाळी आधी स्वयंपाकामध्ये घुसावं लागतं आणि नंतर बाकीची कामं असतात. चहा पाणी अंघोळ झाल्याच्या नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज मी दोडका जो आहे त्याचं भरीत करणार आहे, म्हणजेच गिलकासुद्धा म्हणतात आमच्याकडे याला. तर गिलक्याचं भरीत असणार आहे आज आणि हे आपल्या वांग्याच्या भरतासारखंच बनवल्या जातं. तर एखाद्या दिवशी ही सुद्धा रेसिपी दाखवणारच.
गुड मॉर्निंग. मी आता झोपेतून उठलो.
हां.
आता मी गाडी आणलेलो.
गजा काढ राहिला?
हो.
तू?
हो.
बापा, कशासाठी?
आणि जेवणामध्ये बनवली होती हरभऱ्याची भाजी. हिरवीगार जी हरभऱ्याची भाजी असते खुडून आणलेली ती बनवली होती. तर बघा इथं कांदा आणि हिरवी मिरची म्हणजे शिमला मिर्च आहे, रेड शिमला मिर्च आणि ग्रीन शिमला मिर्च, अशा ह्या दोन्ही शिमला मिर्च आणि कांदा हा परतून घेते तेलामध्ये. आणि त्यानंतर टाकून घेतलं याच्यामध्ये थोडं लाल तिखट, हळद पावडर. आणि आता ही भाजी छान धुवून चिरून घेतले, धुवून घेतले आणि ही धुवूनच घ्यायची आपल्याला, कारण फवारा जर मारलेला असेल, फवारणी होते ना शेतामध्ये, तर धुवून घ्यायचं आहे भाज्यांना. तर ही माझ्या शेतामधलीच भाजी आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे मी. आणि आता याला वाफ काढून घेणार आहे आणि नंतर मीठ टाकून घेणार आहे. तर या सीझनमध्ये अशा भाज्या खायलाच पाहिजे, छान लागतात. तर मस्त असा ड्रेस शिवून घेतलेला आहे मी, तुम्हाला दाखवते बॅकसाईडच्या कॅमेऱ्याने. तर आज नाही शिवला तो, 2 दिवस आधीच शिवलेला होता. तर मला तो आज घातला, मी यांना दाखवला, तर मला म्हणतात माझ्याच चॉईसचा आहे आणि मलाच दाखवते की कसा झाला, कसा दिसून राहिला. हो ना हो? चांगला दिसून राहिला.
छान दिसून राहिला की नाही? मी सांगला ना दादू तू आहे की नाही?
तर बघा असा हा ड्रेस शिवलेला आहे मी आणि मस्त असा. तर साडीसारखा कापड वाटत असेल तुम्हाला. कॅमेरामॅन थोडा कॅमेरा खाली घेता का? तर आमच्या टेडीला बघा, <laughs> टेडीची अवस्था बघा काय आहे. तर साडीसारखा वाटत असेल तुम्हाला हा ड्रेस, तर हो साडीमधलाच कापड आहे. थोडा वर घ्या. तर हो साडीमधलाच कापड आहे आणि तो असा म्हणजे कट पीसनुसार मिळतो आमच्याकडे. तर त्याचा असं मस्त छान असं टॉप शिवून घेतलेला आहे. तर कसं वाटलं नक्कीच सांगाल. अजूनसुद्धा एक कापड आहे, तर त्याची मला साडी बनवायची आहे, तर मी ती बनवल्याच्या नंतरच तुम्हाला दाखवणार. काय करतात काय माहिती, चला बघूया काय चालू आहे हो. हा ओ
अरे बाबा, तू पण कसं
ते नाही हे होत ना, ते नाही बसत ना त्याच्यावर.
म्हटलं शॉर्टकट मारतो.
नवरा माझा नवसाला.
आई
ओ
काय घालू लागते?
तुम्ही घेतलं का? का हो?
बस बस बस
बस का?
आता
का नाटकबाज आहे माझा मुलगा, काय सांगू तुम्हाला, की मला म्हणतो या कपामध्ये मशरूम. आता मला वाटलं की तो असा पकडील आणि असा दबला तो कप तर मग सांडून जाईल, तर मी त्याला या कपामध्ये दिलं. तो मला म्हणतो चहा ऐका तो याच्यामध्ये देऊन रूम सूप याच्यामध्ये पितात का, तर तुम्हीच ऐका त्याच्या तोंडून. ठीक आहे, कसं आहे, चांगलं आहे ना?
हो.
पे मग. या कपात मी नव्हतं पाहिजे का? या कपामध्ये नव्हतं पाहिजे?
नाही.
त्या कपामध्ये कशाला का बरं नव्हतं पाहिजे?
आई तू इकडे आहे का?
हां, चहा या कपात घेतात आहे ना?
हो.
आणि मशरूम सूप कशात घेतात?
याच्यात
काय आहे ते?
मशरूम सूप. मित्रांनो, पाहत मी मशरूम सूप पिऊन आलो.
या सगळेजण प्यायला
मी सगळ्यांना प्यायला मशरूम सूप.
इकडे पाहून ना, असं सरळ बघ ना मोबाईलमध्ये. हां बोल आता.
मित्रांनो, याला मशरूम सूप प्यायला.
ठीक आहे, तुमचं काय म्हणणं आहे हो याच्यावर?
माझं काहीच नाही म्हणणं.
<laughs>
कोणी आणलं दादू?
तर मला म्हणतो की या कपामध्ये, मी याला या कपामध्ये दिलं बरं, तर मला म्हणतो या कपामध्ये काय चहा मशरूम सूप पित असतात,
मस्त आहे, कसं शिकते ना
घसा शेकते ना असं.
मेरे पिक्चर करते.
मित्रांनो,
मित्रांनो, आता पिक्चर करते.
आम्ही पिझ्झा बनवत आहे.
मग पिक्चर बनवत आहे.
बघा आता मी कशा बनवायचा सांगतो तुम्हाला.
बघा, सांगतो तुम्हाला.
बघा, हे फोगनी असे त्याला बारीक बारीक छिद्र पाडून घ्यायचे.
त्यानंतर संध्याकाळी या दोघं बापलेकांचा बेत बनला तो पिझ्झाचा. तर पिझ्झा बेस आणला त्यांनी आणि मी नाही तर स्वराजचे बाबाच बनवतायत. तर म्हटलं तुम्हीच दोघं बापलेकं बनवा, तुमच्या दोघांनाच खायचं आहे तर तुम्हीच बनवा. तर इकडे माझ्या नवऱ्याने घेतला पिझ्झा बनवायला आणि हा पिझ्झा सॉस त्याच्यावर टाकून घेत आहे बेसवर. आधी त्याला फोगने छिद्र पाडून घेतलेत आणि नंतर त्यावर असं टाकून हे पसरवून घेत आहेत. आणि घरच्या घरीच पिझ्झा छान बनतो. तर बघा तुम्ही आता पुढे रेसिपी. तर आज माझ्या नवऱ्याच्या हातची रेसिपी असणार आहे.
आणि माझ्या मुलाचा आवाज तुम्हाला बॅकग्राऊंडला येतच असेल, तर आरडाओरडा चालू आहे त्याचा, कुठं गेली कुठं गेली म्हणून. तर मी इकडे बाथरूमच्याकडे आलेली आहे आणि मला व्हिडिओमध्ये बोलायचं असलं ना तर मी इकडेच येते, बगीच्याच्याकडे. शांततेत बोलणं होतं आणि कुणाचा आवाजसुद्धा येत नाही. तर आता सॉस पसरून झाल्याच्या नंतर याच्यावर माझ्याकडे टोमॅटो नाही तर मी चेरी टोमॅटोच त्यांना दिले कापून. तर त्यानंतर ते कांदा याच्यावर टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीनं कांदा मोठा मोठा कापून घेतला आहे आणि माझा स्वराज हा पुरेपूर मदत करतोय त्यांना, दोघं बापलेकी मिळून बनवतायत ते पिझ्झा. तर तुम्ही म्हणाल स्वराजला एवढ्या लवकर पिझ्झा खायला देतेस का तू? तर नाही, हा पहिल्यांदाच बनवतोय आम्ही घरी. तर कधी कधी तो कार्टूनमध्ये पिझ्झा बर्गर असा बघतोय ना, तर एकावर एक 2-3 बिस्किट घेतो आणि मला म्हणतो की पिझ्झा बर्गर खाऊन राहिलो मी. तर याआधी त्यांनी विकत आणला होता, तर तो काही एवढा आवडला नाही. तर म्हटलं ते म्हणाले घरीसुद्धा बनतो छान, तर म्हटलं ठीक आहे तुम्ही सामान आणाल आणि आपण बनवूया घरीच. म्हणून हा पिझ्झा आज पिझ्झा बेस घेऊन आले, तर घरी बनवायला घेतला आहे. तर अशा पद्धतीनं यावर ग्रीन शिमला मिर्च, रेड शिमला मिर्च असं टाकून घेतलेलं आहे त्यांनी आणि चेरी टमाटरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघताय किती छान दिसतोय. मी याच्या आधी याच्या रेसिपीज पाहिलेल्या होत्या आणि पहिल्यांदाच मी सुद्धा खाल्ला आहे पिझ्झा, तर खायला छान लागला. मागच्या वेळेस यांनी आणला होता तर मला एवढे त्याची चव आवडली नव्हती, पण हा घरचा बनवलेला खूपच मस्त लागला. तर बघा, आणि यावर हे पिझ्झाचा मिक्स हे टाकून घेतलेलं आहे. तर हा स्वराजसाठी नाही आहे, स्वराजसाठी आम्ही याच्याऐवजी म्हणजे साधा साधाच बनवला, एका याच्यामध्ये 2 बेस येतात. तर स्वराजसाठी फिक्कावाला बनवला आणि हा जो आहे हा आमच्या दोघांच्यासाठी आहे. तर कढाई आधीच प्रीहीट करायला ठेवलेली होती मी, मीठ टाकून, आणि त्यानंतर त्यावर पिझ्झा बनवून घेत म्हणजे ठेवला. तर तो जो आता बघितला तुम्ही कढईमध्ये तो स्वराजचा होता आणि आता हा त्याच्यानंतर हा ठेवणार आहे, हा असणार आहे स्वराजचा आणि माझ्या माझा स्वराजच्या बाबांचा आणि माझा. तर कन्फ्यूज याच्यासाठी होते. तर बाबा येत आहेत, माझा स्वयंपाक राहिलेला आहे, म्हणजे भाजी भात लावून घेतलेला आहे आणि बाबा निघालेले आहेत खामगावरनं. तर मला लवकर स्वयंपाक करायचा आहे, पण व्हिडिओमध्ये बोलायचं राहिलेलं होतं. रात्रीचं माझ्या याने बोलल्या जात नाही, माझा मुलगा झोपतो 12 वाजेपर्यंत आणि त्याच्यानंतर मला जागरण होत नाही, जागरण झालं की मग खूप त्रास होतो.
मित्रांनो, या आता पिझ्झा खाला, आम्ही आता पिझ्झा बनवला.
पिझ्झा बनवला कोण?
या आता मित्रांनो पिझ्झा खाला.
या पिझ्झा खायला ठीक आहे, या सगळेजण पिझ्झा खायला. मी नाही बनवला, दोघं बापलेकांनीच बनवलेला आहे. तर या सगळेजण पिझ्झा खायला असा स्वराज म्हणतोय तुम्हाला. तर माझ्या स्वराजनी म्हटलं तसंच या सगळेजण पिझ्झा खायला. तर इकडे बघा पिझ्झाचा आनंद बघा चेहऱ्यावरचा.
पहिल्यांदा खाल्ला माझ्या मुलांनी आणि हा आनंद खूप वेगळा असतो. आपण सुद्धा मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून बघा नाचतोय मस्त असा. तर तो चेहऱ्यावरचा आनंद बघितला ना तर आपल्या मनाला सुद्धा समाधानी वाटते. पण ह्या गोष्टी शरीराला चांगल्या नसतात, एखाद्याच वेळेस ठीक आहे. तर पहिल्यांदाच माझ्या मुलांनी पिझ्झा खाल्ला आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हे सांगायला विसरू नका. लाईक करायला खूप कंजूशी करताय आणि कमेंटसुद्धा करत नाही आहे. तर भेटूया परत, नमस्कार.